फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत हळदी कुंकूला आणि इथे शाब्बास वहिनी म्हणून कार्यक्रम आयोजित केला होता खास महिलांसाठी. इथं वेगवेगळ्या स्पर्धा होत्या. तर काय काय स्पर्धा आहेत आणि काय बक्षिसं होती नक्की बघा.
दूध आटवून त्याच्यामध्ये काजू बदाम टाकून, मिल्क पावडर टाकून हे बनवलं आहे, आईस्क्रीम बनवलं आहे. लहान मुलांना फार आवडतं.
छान छान एकदम. मी नम्रता माळवदे बोलते. मी पायनॅपलचा शिरा बनवला. नेहमी आपण असा साधा शिरा खातो, पण आज मी पायनॅपलचा नवीन टेस्टसाठी मी शिरा बनवला. सुंदर. तुम्ही काय बनवलंय? शुगर फ्री खजूर बासुंदी. खजूर बासुंदी. Sugar free. Very good.
ठेवा. हा, इथे चेक करून घ्या. हा, एकाच हाताला आहेत ना, दोन्ही हाताला नाही? दोन्ही हाताला नाही, एका एका. मी प्रश्न माझा काय विचारा, एका हाताला. मी दोन्ही हाताला विचारलाय. ही स्पॉट प्राइजेस आहे. या स्पॉट प्राइजेस मध्ये असेच प्रश्न असतात. आता मला काय माहित दोन्ही हाताला तुम्ही लावता ते. हरकत नाही. रश्मीताई भावसार यांचं जोरदार अभिनंदन करूया. त्यांना या ठिकाणी हे पारितोषिक जात आहे. दोन्ही हातांच्या बोटांना त्यांनी गुलाबी नेल पॉलिश लावलेलं आहे. खरोखर सुंदर. त्यानंतर या ठिकाणी दुसरं स्पॉट प्राइजेस दीप्ती बरं, दीप्ती बिझी आहे. दुसरं स्पॉट प्राइजेस मी या ठिकाणी विचारतोय, ज्यांच्या पर्समध्ये काळ्या रंगाचा कंगवा आहे, कंगवा काळ्या रंगाचा, काळ्या रंगाचा कंगवा असेल त्यांनी वरती यायचे. ज्या महिलेच्या पर्समध्ये काळ्या रंगाचा कंगवा फणी असेल त्यांनीच फक्त वर यायचंय. बघूया काळ्या रंगाचा फणी किती महिला वापरतायत. मला वाटते कोण नाही, कोण आहे का काळ्या रंगाचा? कारण का हे उत्तर देण्यात आलेले नाहीये. आता सध्या गोंधन करण्याची ट्रेंड आहे, कोण हातावर, कोण पायावर, कोण ह्याच्यावर, सर्व गोंधन करत असतो. तर उपस्थित महिलांमध्ये स्वतःचं नाव गोंधन केलेली स्त्री लवकर येते. स्वतःचं नाव, वडिलांचं, मिस्टरांचं, देवांचं नाव नव्हे तर स्वतःचं नाव गोंधन केलेली स्त्री या इकडे या. थांबा थांबा थांबा, अजून कोण आहेत या? अरे थांबा थांबा जरा. लग्नानंतरचं नाव, लग्नापूर्वीचं नाही, लग्नानंतरचं नाव गोंधन केलेली स्त्री, हातावरती गोंधन केलेली स्त्री. आप चेक करा, पूजा चेक कर. <laughs> बघा कोणाकोणाचं आहे आणि कोणाचं आहे त्यांचं. हाय रश्मी हाय. 1 2 3 4 4 4 जण आहेत, 4.
या आता तुम्ही हळदी कुंकूला कार्यक्रम सुरुवात केली चालेल. आणि हळदी कुंकू या ठिकाणी जोगेश्वर विधानसभा क्षेत्र मैत्री लेडीज असोसिएशन दत्ताराम गोविंद वायकर स्मृती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं सन्माननीय शिवसेना आमदार रवींद्रजी वायकर साहेब यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी भव्य असा हळदी कुंकू समारंभ, त्याचप्रमाणे विविध महिलांच्या स्पर्धा, आकर्षक बक्षीस, कुकिंग स्पर्धा आणि स्पॉट प्राइजेस या विविध अशा कार्यक्रमामधून हा कार्यक्रम साजरा होत आहे. खरं म्हणजे
आपली वैयक्तिक माहिती घेतली, आपल्या बँकेचे डिटेल्स, आपले डेबिट कार्ड्स, आपले क्रेडिट कार्ड्स याची माहिती पुरवायची नाही. अशामुळे काय झालंय, भरपूर जणांना आर्थिक फटका बसलाय. आता काय झालंय, सायबर स्पॉट निघाले आणि ऑनलाईन हॅरेसमेंट ऑफ वुमन होते आणि ह्याच्यामध्ये अनेक महिलांना मनस्ताप झालाय, बदनामी झाली अनेक महिलांनी आणि इथेच थांबा, इथे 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 घ्या. चंद्रकोर कोणी काढलेला आहे? या या इथे या.
पुरुषांनी नाही, स्त्रियांनी म्हटलंय. उमेश तू येऊ नको. चंद्रकोर, ज्या महिलांनी कपाळावर चंद्रकोर काढलेली आहे अशी स्त्री पण दिसणारी चंद्रकोर आणि विजेता ठरलेले आहेत. या कोण आहेत? सब या, त्यांचं नाव घ्या. घ्या घ्या घ्या, इथूनच घ्या. जागतिक महिला दिनाच्या निमित्त या स्पॉट प्राइजेस मधून होत आहे. दुसरं स्पॉट प्राइजेस दीप्ती, ओनली पार्टिसिपेंट्स.
हा,
हा, सगळ्यांनी पहिले एकत्र या पार्टिसिपेंट्स.
पार्टिसिपेंट्स कम.
आपण त्यानंतर रिझल्ट जाहीर नंतर करणार आहोत. पण या महिलांनी कुकिंग स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. तयार करण्यात येणारे पदार्थ, आता ते किती पदार्थ तयार करता येतात एका दुधापासून, ते ह्या सर्व महिलांनी तो चमत्कार, ते कौशल्य आज आपल्यासमोर या ठिकाणी सादर केलेलं होतं. या सर्व पदार्थांमधून सर्वोत्तम पदार्थ, सर्व रुचकर पदार्थ, चांगले पदार्थ कोणी केले याचा देखील निर्णय काही क्षणात आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि या परीक्षण या
मी आता पहिले प्राइस डिक्लेअर करते. फिफ्थ, पाचव्या क्रमांकावर आपल्यावर आलेले आहेत Jaya Bhatia. Fifth prize to Jaya Bhatia. कुठे जया भाटिया? जया भाटिया आलेले आहेत. नैना छेडा. जया भाटिया यांनी बनवलेली केसर बासुंदी, नैना छेडा यांनी बनवलेला दुधी पान एक्झॉटिका. तिसऱ्या क्रमांकावर आले आहेत भारती गाला, त्यांनी बनवलेली चॉकलेट पाणीपुरी. दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहेत पल्लवी गायकवाड, त्यांनी बनवलेलं पनीर आईस्क्रीम. आणि पहिल्या क्रमांकावर आपल्या बरोबर आहेत, त्या आल्या आहेत कविता मेडगे, त्यांनी बनवलेला शाही तुकडा. जोरदार टाळ्या.
पहिला फिफ्थ नंबर, पाचवा क्रमांक कोणाला आहे?
जया भाटिया.
जया भाटिया, पुढे या वहिनी, यांचं द्या, यांना पारितोषिक द्या. पाचवा नंबर, फिफ्थ, पाचवा क्रमांक या कुकिंग स्पर्धेतील जया भाटिया यांनी काय बनवलं होतं? शैला, Shaila. Fourth prize goes to
Naina Chheda.
Naina Chheda. चौथ्या क्रमांकावर आलेल्या आहेत नैना छेडा. कलेच्या शाब्बास वहिनी ठरलेल्या आहेत पाककलेच्या.
पहिला कविता मेंढगे.
पहिला क्रमांक कविता मेंढे. या या वहिनी द्या. एक तुम्हाला या इकडे या. आणि खरोखरच चांगली स्पर्धा या ठिकाणी कमी वेळामध्ये झाली, त्याबद्दल खूप खूप आभार. त्याचप्रमाणे सन्माननीय 29 229 कोणाकडे नंबर आहे? 229, लवकर या. 229 बघा, पहिला 128, 25 आणि आता 229. तीन महिला आल्या. 28 नंबर आले, आले का? 3 नंबर आले. बरं, चौथा नंबर घ्या. चौथा नंबर सांगतोय, लकी नंबर 1, एक नंबर, एक नंबर कोणाचा? या, शाबास, या पुढे या. पाचवा सांग.
फ्रेंड्स, नंतर आम्ही आलो इथे इच्छापूर्ती गणेश मंदिरात. तिथेच बाजूला हा कार्यक्रम चालू होता. तर म्हटलं नंबर अनाऊन्स करताय तोपर्यंत आपण गणपतीच्या पाया पडून येऊया. तर आम्ही आत आलो. हे बघा, खूप सुंदर आहे हे मंदिर. आता तर खूप सुंदर बनवलं आहे. जोगेश्वरी श्यामनगर तलाव येथे हा मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, गणपती बाप्पा मोरया. त्यानंतर मी घरी आले आणि आज हळदी कुंकूला काय मिळाले बघा. तर हा असा डबा मिळाला आहे आणि यात मिळाला आहे पॉकेटमध्ये एक लाडू आणि 2 कचोऱ्या होत्या. अशा प्रकारे हळदी कुंकू कार्यक्रम पार पाडला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. फ्रेंड्स, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.